धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी तत्काळ व्हावी ही मागणी लावून धरलेली आहे गोपीचंद पडळकर. धनगर समाजाचे सर्व आमदार, सर्व प्रतिनिधी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी उपोषण झाले. त्या उपोषण समितीचे काही प्रमुख मंडळी आणि उपोषणकर्ते अशी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सरकारकडे आमची सगळ्यांची एकच मागणी आम्ही लावून धरली की धन धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. प्रतिनिधींनी मत व्यक्त केले की राज्य सरकारने धनगर राज्यात अस्तित्वात अस्तित्वातच नाही हे सरकारला मान्य केलं आहे, तर ताबडतोब आम्हाला सर्टिफिकेट मिळावं. त्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सकारात्मक भूमिका दर्शवली. तीन जानेवारी, चार जानेवारी आणि पाच जानेवारी कोर्टामध्ये अंतिम सुनावणी आहे. सरकारच्या वतीनं जी लागेल ती मदत करण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. आता इथून पुढच्या सर्व राहिलेल्या सर्व सुनावणीची फी सरकारच्या वतीनं देण्याचा सरकारनं मान्य केलं आहे, असं धनगर समाजाचे नेते भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं आहे.
आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि मंत्रिमंडळातील अनेक ज्येष्ठ मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये आज महत्त्वपूर्ण धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये धनगर समाजाचे सर्व आमदार, सर्व प्रतिनिधी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी उपोषणं झाली. त्या उपोषण अ, अ, समितीचे काही प्रमुख मंडळी आणि उपोषणकर्ते अशी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये माननीय सरकारकडं आमची सगळ्यांची एकच मागणी लावून धरली की धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. आमच्यातल्या प्रतिनिधींनी मत व्यक्त केलं की राज्य सरकारनं धनगर राज्यात अस्तित्वात नाही हे सरकारनं मान्य केलं आहे, तर ताबडतोब आम्हाला सर्टिफिकेट मिळावं. तर त्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सकारात्मक भूमिका दर्शवली. तीन जानेवारी, चार जानेवारी आणि पाच जानेवारी कोर्टामध्ये अंतिम सुनावणी आहे. तिथं सरकारच्या वतीनं जी लागेल ती मदत करण्याचा त्यांनी शब्द दिला. आत्तापर्यंत महाराष्ट्रातील धनगर समाजाने लोकवर्गणीतून वकिलांची फी दिली होती, तर आता इथून पुढच्या राहिलेल्या सर्व सुनावणींची फी सरकारच्या वतीनं देण्याचं सरकारनं मान्य केलं. आम्ही अशी भूमिका मांडली की कोर्टात जे व्हायचं ते होऊ द्या, परंतु तुम्ही जी आर काढा आणि महाराष्ट्रातल्या धनगरांना एस टीचा दाखला द्या. आणि त्याबद्दल ही चर्चा झाली. सरकारच्या वतीनं जी समिती गठीत केलेली आहे, धनगर समाजाचे अधिकारी आणि धनगर समाजाचेच प्रतिनिधी अशी एक समिती गठीत केलेली आहे. या समितीनं बिहारचा दौरा पूर्ण केलेला आहे. आता मध्य प्रदेश आणि तेलंगणाचा दौरा करणं बाकी आहे. तर आम्ही सगळी प्रतिनिधींनी त्यांच्याकडे विनंती केली की टाइम बाउंड कार्यक्रम द्या, एका राज्याला पाच दिवस अशा पद्धतीनं टाइम निश्चिती करा, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. आणि आम्हाला नवीन काही जी आर मिळाले तर छत्तीसगड आणि उत्तर प्रदेश या दोन राज्याचा नव्याने या शासन निर्णयामध्ये समावेश करावा. हा शासन निर्णय करताना धनगर समाजाचा समावेश असा उल्लेख केला होता, यावरती धनगर समाजाचा आक्षेप आहे. तर तो समावेश शब्द काढून अंमलबजावणी शब्द दुरुस्त करण्या करण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या खात्याला दिल्या. दुसरा विषय महत्त्वाचा आहे की मेंढ्या खूप मृत्युमुखी पडतात, ॲक्सिडेंट होतात, कुठं पावसामुळे वाहून जातात, काही अचानक रोग होतो, त्याचं निदान होत नाही. तर त्याच्यामध्ये बाबतीमध्ये फ्री विमा राज्य सरकारच्या वतीनं ताबडतोब घोषित करण्याच्या सूचना सरकारच्या वतीनं आज देण्यात आलेल्या आहेत. असे बरेच विषय झाले. टास्क फोर्स एक नेमला. आता आमची मागणी आहे की तुम्ही अंमलबजावणी करा, सर्टिफिकेट द्या, म्हणजे आम्हाला दुसऱ्या योजनाची गरज नाही. परंतु तोपर्यंत म्हणजे आता महिन्याभराचा काळ या सगळ्या प्रक्रियेत जाईल असं सगळं या चर्चेमध्ये ठरतंय. तर तोपर्यंत टास्क फोर्स नेमाच्या सूचना सरकारनं दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये धनगर समाजाचे चार प्रतिनिधी म्हणजे जे विधान परिषदेचे तीन सदस्य आणि विधानसभेचे एक सदस्य यांचा त्यामध्ये समावेश केला आहे की जेणेकरून त्या सगळ्या योजना व्यवस्थितपणे राबवता येतील.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.